हो, सगळे काही त्याच्यातनंच आले का?
हाय, चला आम्ही चाललो वसईला गणपतीला. माझं आज जरा टिंक जास्त दिसते. हो, कारण की तो मेकअप केला. हा, मग कसं असतं ना,
हिला ड्रिंक खाला.
कॅमेरा
हो, उंच केलं ते जरा आता.
आता भारी बघ.
फक्त पुढचं त्यांनी काढलं आणि ते काय शेड वगैरे टाकली.
मामी आहे ना मोठी, ती कांदा बटाट्याचं.
आम्ही इथे नाही गेलो जास्त, दीदीच्या वाडीत जायचो आपण, दीदीच्या वाडीत जास्त जायचो आहे ना, मला आठवत होतं.
राजधानी दीदींच्या वाडीत जायचं ना? आम्ही इथे पण येत होतो कधी कधी.
आणि एक दोन वेळा ना इथे ते हो का?
ए अम्मी मेली हा. अम्मी
काय कधी नाही ग अम्मी, माहिती का तुला?
आता गेल्या वर्षी.
हो हो हो.
हे सगळे नारळाचे आहेत ना, आपणच जगवलेले आहेत पाणी टाकून टाकून.
आला शिव्या खायचो. चला रे चला, मी आता तुम्हाला आहे ना आमचं आहे ना आमचं पोलीस लाईन दाखवते, पोलीस लाईन दाखवते, पोलीस लाईन.
हो, ते सामंतांचं घर होतं तिथे.
धावतोच जाऊ, धावतोच.
हे टोपेल त्यांनी लावले.
मे महिन्यामध्ये शिव्या खाल्लेल्या आहेत लाईनीतल्यांच्या बायकांच्या ना.
पाणी नसायचं.
पाणी इथे प्यायला पाणी नाही आणि हे झाडांना पाणी टाकतायत या. मग हो हो हो.
आम्ही
चांगलं नाही बोलत की ते मिटवून दुसरं काहीतरी टाकेल.
सत्यनारायणाची पूजा घेतलीस का? हो घेतली. ते गुच्छाची फुलं धरून नेऊन त्या तोरणा दरवाजाला लटकवायची. आणि होळीला होळी
होळीच्या दुसऱ्या दिवशी शिवाची नाव पाण्याचे तपेले घेऊन ये ना त्या
ते तुटणार आहेत आता ना.
हो, चला चला चला, तुम्हाला मी आमचं घर दाखवते.
होळीवर ठेवायचे आणि
ए पिंकी, हे तेव्हा वृंदावन होते का ग तुमचं, का नवीन बांधलंय?
हो हो होत ना, होतं.
नाही होत ना,
हा, तेच तेच.
आम्ही आम्ही
हो फक्त याला व्यवस्थित
हो हो हे बघा, ही 3 नंबरची जिथे सायकल लावले ना, सायकल लावले ती आमची रूम होती आणि त्याच्या बाजूला जी खुर्ची ठेवली ती वर्षा यांची रूम होती. आणि ही जी आहे ना, हे हिरनाईक म्हणून आहे, त्यांची इथे मोठी लाईव्ह होती.
वाटतं कोणीतरी.
अगं पण मागे आमच्या रूममध्ये पण होतं कोणतरी.
हो,
सेंट फ्रान्सिस. कारण एवढे दिवस घरी राहिली ना, 10 दिवस झाले घरी होती, तर ती सांगते तू नको, तुम्हाला शाळेचं हे ऑनलाईन कर, ते ऑनलाईन कर, ते कर. अजूनही मरे मम्माचा वडापाव फेमस आहे.
फेमस आहे ना?
हिला वृक्ष सांगितली होती.
अरे!
तिला शाळेमध्ये एक उपक्रम दिला होता, घरी जाऊन एक झाड लावा म्हणून ही नववीला असताना हिने झाड लावलेले आणि आता त्या एवढं मोठं झालं.
बाबा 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 बाबा, हे बघा, हेच ते झाड होतं जगप्रसिद्ध.
जगप्रसिद्ध. आता होईल.
होणार ते युट्यूबच्या माध्यमातून.
वर्षा जगताप यांचं झाड.
त्याच्यामध्ये एखादा मोगरा असेल ना गं तुझा?
घे घे, तोड तोड. इथे माझं आहे ना, इथे बरोबर इथे माझा एवढं मोगरा होता, एवढा मोगरा होता पूर्ण.
असं फोटो काढ. हे माझं घर.
हे हो रे हो, हे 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 हो, माझा काढा रे.
कुडाला यायला मला लागायचं.
हो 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 हो
शकत नव्हती. एवढा तिथे मोगरा होता.
हे आहे आमचं वसई पोलीस लाईन.
खुडू हा.
हे बघा, हे आमची रूम आहे. 3 नंबर रूम आमची होती. चला तुम्हाला मी दाखवते. अरे विहीर तर पूर्ण हे झाले.
अरे मोटरी टाकल्या त्याच्यात.
अच्छा.
मोटरी आहेत.
घरात पाणी घेतलं पण घरात नळ
घरात नळ असले तरी त्या नव्या लाईनीवाल्यांनी मोटरी टाकल्या.
हे आमचं पोलीस लाईन.
आपल्यासारखं पाणी कोण काढणार गं?
तरी पण
अला काय पाणी आपण का भरले यार, नुसते हात जायचे.
झाडं पण जगवायचो मी
माझा मोगरा जो तिथे होता, तिकडे होता, तो आता इथे आलेला आहे. आणि बघा तो
तुझ्या दारात अजून मोगरा आहे.
माझा मोगरा आहे, माझा मोगरा आहे, माझा मोगरा आहे. हे बघा, ही आमची पोलीस लाईन होती. ह्या सगळ्या आमच्या पोलीस लाईन आहे. हे आमची पोलीस लाईन, हे आमचं घर. हे
ते नाही का वाटायला ठेवली होती.
ही बघा, ही आमची रूम होती.
वारलेले त्या टायमाला सुद्धा मी आणि विद्यू आम्ही इथेच बसलेलो. घरात धावत धावत गेलो आणि ते जेव्हा असे करताय त्यांच्या शेवटचा क्षण, तेव्हा विद्यू आणि मी मी पहिले आईला, आई जगताप मामाला काहीतरी झालं, जगताप मामांना काय
हा, वर्षाची. झालं आता, हे तुटणार आहे ना, म्हणजे कोण राहत नाही, ते तुटणार आता.
होता होता पण फार वाट लागली पोलीस लाईनीची.
हो ना, हो ना, हो ना.
वाट लागली.
कोणी नाही राहिलं.
हे बघ.
तरीही सुखद आठवणी इथे आहेत.
हे बघ, इथून ना हो, हो.
आणि त्या आठवणी आज आम्ही जाग्या केल्या आणि आम्ही आज इथे आलेलो आहोत.
गप्पा मारत होतो, खेळत होतो.
पोलीस लाईनीत आलेलो.
हो ना, हो ना.
इथे आम्ही रात्री आम्ही झोपायचे पण उन्हाळ्यामध्ये आम्ही या ओट्यांवरती झोपायचे सगळे, पार तिथून ते शेवटपर्यंत सगळे सगळे सगळ्या लाईनीमधले आम्ही भूताच्या गोष्टी.
बागडत होतो.
हो, मी तर नेहमी लाईव्हला बोलते. आम्ही म्हटलं भूताच्या गोष्टी.
हे बघ, हे बघ, या गाडीच्या इथे हा पोलिसांचा दरवाजा आणि आमच्या घरातनं सगळं दिसायचं. आरोपीला मारायचे, चोराला तर.
उभी राहा तुमच्या दारात.
काय काय काढायला.
आणि आमच्या दारात असा फोटो काढूया.
हा, थांब थांब.
ताईचा काढून झाल्यावर काढ.
हा, तू बोलतेस ना. हा.
ए, मी काढते ते ना तुमचा फोटो.
जाऊ दे कोणाची, आपण कशाला ओरडले बिरडले.
हा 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 मच्छर आहेत अक्का लय. अक्का जरा ते ह्याच सांग. बोल.
हे बघा, हे पोलिसांचा मागचा दरवाजा, आमचं हे समोरचं घर. इथून आम्हाला घरात चोरांना मारायचं तर सगळं दिसायचं आणि आम्ही खूप म्हणजे
बघायचे, आम्ही बघायचे त्या त्या ह्याच्याजवळ जाऊन आहे ना, आम्ही बघायचे तिथे की कोणाला मारतायत, काय करतायत ते.
हे चला, बाय बाय करा, बाय बाय करा पिंकी.
मी पण येते आहे.
हा.
हे व्यवस्थित जा. मेसेज वगैरे टाका.
हो हो हो.